नमस्कार, मी अनुराधा. स्वागत आहे आपल्या सर्वांचे माझ्या आणखी एका व्हिडिओमध्ये. तर आम्ही आलो होतो लोणीच्या यात्रेला. तर काल माझे सगळे कामं झाले, पोथी म्हणजे पारायण वाचून झालं आणि त्यानंतर मग 1 वाजता लोणी हे आहे एकादशी. गर्दी असते तिथे.
हो.
खूप असं साठी. तर प्रसादाचे बाहेर असे प्रसाद आहे ठेवलेला आणि खूप मोठी यात्रा भरते. तर त्यानंतर आम्ही दर्शन झाल्यानंतर आम्ही पाळणे खेळण्यासाठी आलो होतो बाहेर. तर खूप मोठमोठे पाळणे आलेले होते आणि इथं श्रेया आणि मी बसलेलो होतो आणि श्रेयाचे पप्पा होते समोर. त्यांना काही व्हिडिओमध्ये आवडत नाही यायला, तर मग आम्ही दोघे होतो. काल आम्ही यात्रेहून आणलेलं सामान म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूया. तर यात्रेला दरवर्षी जात असतो आम्ही, म्हणजे नोव्हेंबर डिसेंबरमध्ये यात्रा असते ती नोव्हेंबरमध्ये. तर एकादशी मागच्या एकादशीपासून सुरू झाली होती, तर ह्या एकादशीपर्यंत म्हणजे 15 दिवस यात्रा असते. तर खूप मोठी यात्रा भरते. सखाराम महाराजाचं मंदिर आहे तिथे. तर म्हणजे त्या निमित्ताने यात्रा भरत असते. तर म्हणजे खूप मोठी यात्रा असते, भरपूर गर्दी होत असते आणि दर्शन घेण्यासाठी तर अशा रांगा लागतात. तर मी काल गेलो होतो, तर मग 1 वाजता तर दर्शन घेतले आणि त्यानंतर मग असं थोडंफार सामान घेतलं. तर जास्त काय घेतलं नाही. तर मग प्रसादाला इथे असं म्हणजे फुटाणे घेतले, थोडा साखर फुटाण्याचा पण प्रसाद घेतला आणि इथं लेवड्या पण घेतल्या तिळाच्या. तर तिळाच्या लेवड्या एक एक पाव आणला होता तो प्रसाद, फुटाणे आणि लेवड्या. आणि ही अशी प्लेट माझ्याकडं गोल होती, गोल आकाराची, तर मला अशी केळीच्या पानाच्या आकाराची पाहिजे होती, तर ती आणली. भरपूर असं सामान असतं तिथं, छान छान असं प्लेटी, वाट्या पण असतात छान छान अशा याच्या आणि कप पण खूप सुंदर असतात. आणि इथे मग कानातले घेतले होते मी.
अशा पद्धतीचे. आणि हे आहेत, हे खूप आवडले मला, छान आहेत. आणि साडीवरसुद्धा म्हणजे बसतात माझ्या एका, त्यामुळे आणली मी. असा पर्पल कलर आहे थोडा, मोबाईलमध्ये थोडा घट्ट दिसतो, छान आहे, असा फेंट कलर आहे पर्पल. त्यानंतर मग ब्रासलेट आणले श्रेयासाठी. हे 3 ब्रासलेट घेतले, तर हे तिच्यासाठी आणि हे एक माझ्या नंदेच्या मुलीसाठी किंवा म्हणजे भावाच्या मुलीसाठी असं दोन म्हणजे देईल म्हटलं, असं थोडे एक शिल्लक आणलं. आणि बांगड्या आणल्या इथे. तर काढून दाखवते तुम्हाला. तर अशा बांगड्या आहेत. खूप साऱ्या बांगड्या होत्या, पण गर्दा पण खूप होत्या. तर त्या 50च्या आहेत बांगड्या. आणि असा एक जोड आणलेला होता, हा एक जोड आणलेला आहे. तर ह्या 100च्या होत्या या बांगड्या आणि ह्या 50च्या होत्या. आणि हे कानातले पण 50चे होते, हे पण 50चे. आणि ब्रासलेट होते 50-50चे हे. आणि हे 10चं होतं एक. सॉरी, हे नाही, दुसरं आहे ते. हे डीमार्टमधून आणलेलं होतं, भरपूर दिवस झालेला. दुसरं आहे ते 10चं आहे. आणि प्लेट आहे ही, तर ही प्लेट आहे 50ची. तर असं थोडंफारच आणलेलं होतं. आणि त्या एक म्हणजे मोबाईलला कवर पण आणलेली आहे माझ्या. तर माझ्या मोबाईलला कवर नव्हती, तर अशा पद्धतीची ही कवर आणलेली आहे मोबाईलला, टॉम अँड जेरीची. तर 100 रुपयामध्ये आहे, 150ला सांगितली होती तर 100ला घेतली. खूप छान आहे, आवडली मला. ब्लॅक कलरची आहे आणि त्यावरती असे टॉम अँड जेरी आहेत. तर चला भेटूया अशाच आणखी व्हिडिओमध्ये.